राज्य सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, आता तुमची प्रतीक्षा संपलेली असून राज्य सरकारने आता लाडक्या बहिणींसाठी मोठे पाऊल उचलले आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. व आता लाडक्या बहिणींनी सरकारचे आभार देखील मानलेले आहे, कारण की आता मे महिन्याच्या हप्त्याची तयारी सरकारने अखेर पूर्ण केलेली आहे. आता यामध्ये टप्प्याटप्प्याने वितरण सुरू करण्यात येणार असून पहिला टप्पा जाहीर करण्यात आलेला आहे. पहिला टप्पा आता वाटप होणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हे पैसे सर्वात आधी येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता काही बँकांना तातडीचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. आता लवकरच तुमच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होईल, तुम्हाला मेसेज येतील. आता मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा देखील खूप मोठा फायदा होणार आहे. कारण की मेचा हप्ता सर्वात आधी मिळवण्यासाठी काय करायचं, तसेच अजून इतर योजनांचा फायदा घेण्यासाठी काय करायचं, सर्व काय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत ते देखील सांगणार आहे. त्यासाठी फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. खूप सारे जण काय करतात, व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत नाहीये. आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ते सर्व काय तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता इकडे लक्ष देऊन बघू शकता, राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. इथे आता राज्य सरकारकडून माहिती आलेली असून बघू शकता, सर्व लाडक्या बहिणींना सरकारकडून खुशखबर अखेर आलीच. आता सरकारने मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेतल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. कोणत्याही क्षणी मेसेज येतील, त्यामध्ये मे महिन्याची रक्कम असेल. आता सध्या स्थितीला बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे. बहिणी खूप दिवसापासून जी आहे ती प्रतीक्षा करत होत्या, मात्र सध्या स्थितीला जर विचार केला तर आता जी प्रतीक्षा बहिणींची सुरू होती ती सरकारने आता संपवून टाकलेली आहे. म्हणजेच की मे महिन्याचा हप्ता आता जाहीर झालेला असून ही रक्कम आता महिलांच्या बँक खात्यावरती वाटपाचे आदेश सरकारकडून अखेर मिळाले आहेत. मात्र यामध्ये जर विचार केला तर आता मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी सरकारने एक अट लावलेली आहे, म्हणजे एक काम तुम्हाला करावं लागणार आहे, अन्यथा हप्ता मिळणार नाहीये. त्यासाठी कोणते काम करायचे आहे ते देखील आपण आता तुम्हाला सांगणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून ते काम तुम्ही केले की लगेच तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील येईल. तर यामध्ये बघू शकता आता सरकारकडून महत्त्वाची बातमी देखील आलेली आहे. यामध्ये बघू शकता आता मे महिन्याचा हप्ता आता जाहीर झालेला आहे. यामध्ये जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. 13 जिल्हे पहिला टप्पा आता सरकारकडून जाहीर होत आहे. 13 जिल्ह्यामध्ये ही रक्कम आता सर्वात आधी येणार आहे. आता फक्त लक्ष देऊन बघायचं आहे, या 13 जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार असून हे पैसे आता वाटप होत आहे. आता कोणते जिल्हे आहेत तुम्हाला नावे वाचून दाखवणार आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा. आता कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांचा मोठा फायदा झालेला आहे. त्यांना आता गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये मिळणार आहे. तर चला आता जिल्ह्यांची नावे देखील आपण पाहूयात.
तर इकडे बघू शकता, आता या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत हे तुम्हाला लगेच सांगतो. आता जिल्हे तर आपल्याला पाहायचेच आहेत. यामध्ये आपण पहिली बातमी पाहणार आहोत की मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी बँक खात्यात येण्यासाठी काय करायचे हे देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी येण्यासाठी काय करायचे ते आपण सांगणार आहोत व तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम सर्वात आधी मिळेल व सर्वात जास्त रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तसेच दुसरी आपण बातमी पाहणार आहोत ती म्हणजे आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत लगेच गॅस सिलेंडरचा हप्ता कसा मिळवायचा, 830 रुपयांचा हप्ता जो आहे तो गॅस सिलेंडरचा आता कसा मिळवायचा ते आपण तुम्हाला सांगणार आहोत. म्हणजे मे महिन्याचा हप्ता मिळताच लगेचच त्यासोबत गॅस सिलेंडरचे पैसे कसे मिळवायचे, कारण गॅस सिलेंडरचा हप्ता सरकारने जाहीर केलेला आहे. 830 रुपये ही गॅस सिलेंडरच्या हप्त्याची रक्कम आता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. त्यामुळे हे पैसे तुम्हाला 100% मिळतील. एक छोटंसं काम करायचं आहे, त्यासाठी काय करायचं जेणेकरून हप्ता येईल हे देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ बघायचा आहे. अजून काय पाहायचं आहे तर या व्हिडिओमध्ये आपल्याला मे महिन्याच्या हप्त्याच्या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणते काम करावे लागेल जेणेकरून जास्त रक्कम देखील मिळेल, कारण आता ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना जे आहे ते सरकारकडून 3000 रुपयांची रक्कम मिळणार आहे व दुसऱ्या यादीत नाव आलं तर 1500 रुपये. मात्र मे महिन्याच्या पहिल्या यादीत नाव येऊन 3000 रुपयाची रक्कम मिळवण्यासाठी कोणते काम करावे लागेल जेणेकरून पहिल्या यादीत नाव मिळेल, हप्ता तर लवकरच येईल, मात्र जास्त अशी रक्कम ही महिलांच्या बँक खात्यात जमा होईल हे देखील आपण सांगणार आहोत. त्यासाठी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता महत्त्वाची एक आपण बातमी पाहूयात, आता लक्ष देऊन ऐका. तर यामध्ये इकडे बघू शकता आता सरकारचा निर्णय देखील झालेला. आता चौथी बातमी पाहायची आहे. सरकार आता लाडक्या बहिणींना 40,000 रुपये वाटप करत आहे. ते 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी काय करायचे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण हे 40,000 रुपये आता सर्वांनाच घेता येणार आहेत, सर्व बहिणींनाही सरकारकडून मिळणार आहेत. अजितदादा यांनी म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आता हे सर्व काय अपडेट आता तुम्हाला सर्व काय या बातम्या याच व्हिडिओत पाहायला मिळणार आहेत. या सर्व बातम्या तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिल्या तर तुम्हाला 100% सांगतो की तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे, तुम्हाला जास्त रक्कम मिळणार आहे. कालचा व्हिडिओ जसा आपला शेवटपर्यंत ज्या बहिणींनी ज्यांनी पाहिला त्यांचा आज खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यांना गॅस सिलेंडरचे 830 रुपये, लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपयांचा हप्ता, 1500 नाही तर 3000 रुपयांचा हप्ता देखील मिळणार आहे व 40,000 रुपये आता सरकारकडून त्यांच्या बँक खात्यात येणार आहेत. तर चला आता आपण सर्व काही डिटेलनुसार माहिती पाहूयात. सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत ते आपण पाहूयात. आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला पाहूयात आता जिल्ह्यांची यादी. तर इकडे बघू शकता लाडक्या बहिणीसाठी सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय आता जाहीर केलेला आहे. यामध्ये आता जिल्हा देखील आता सरकारकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये पहिला जिल्हा आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी लातूर आहे. जर तुम्ही या लातूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी देखील चांगली खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की आता राज्य सरकारच्या वतीने खूप मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. आता हा निर्णय जाहीर झालेला असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती ही चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केली जाणार आहे. आता लातूर जिल्ह्यात देखील DBT प्रक्रिया सुरू केलेली आहे. आता इकडे बघा, तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे. तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर तुम्हाला देखील रक्कम मिळेल. आता ही DBT प्रक्रिया जी आहे ती लातूर या ठिकाणी देखील सुरू केलेली असून हे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता वर्ग करण्यात येणार आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यातील यादीत जर तुमचं नाव आलं तर 3000 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये. चांगला दिलासा मिळणार आहे. चांगले पैसे वाटप आता सरकारकडून केले जाणार आहेत. यामध्ये आता पहिला जिल्हा लातूर असल्यामुळे लातूरमध्ये लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा नक्कीच मिळेल. तर आता पुढील क्रमांकाचे कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आता यामध्ये पुढील क्रमांकाचे जिल्हे देखील सरकारकडून आता जाहीर झालेले आहेत. आता तुम्हाला जिल्ह्याची नावे सांगत आहे. कोणत्या क्षणी या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला मेसेज येणार आहेत, कारण आता सरकारने 1000 कोटी नाही, 2000 नाही तर तब्बल 3000 कोटी, इकडे बघा 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती सही केलेली आहे. म्हणजे 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती आता सही झालेली असून ही सर्व काही रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येत आहे, कारण आतापर्यंत उशीर झाला, आता उशीर कसला नाहीये. कोणत्या क्षणी मे महिन्याच्या हप्त्याचे मेसेज तुम्हाला येऊन जातील. मात्र त्यासोबत 40,000 रुपये देखील लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे. सर्व बहिणींनाही मिळून जातील. मात्र त्यासाठी छोटंसं काम करायचं आहे. गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये मिळणार आहेत. कोणतं काम करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहोत. त्याकरिता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला इतर कुठे देखील पाहायला मिळणार नाहीये. तर चला आता पुढील जिल्हे आपण पाहूयात. आता पुढे बघू शकता यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता चांगली खुशखबर मिळणार आहे, चांगला दिलासा मिळणार आहे. आता फक्त आणि फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला, आता शेवटपर्यंत बघा, कारण आता सर्व काय महत्त्वाची माहिती आपण आता डिटेलमध्ये जी आहे ती शॉर्टकटमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला चांगला फायदा होणार आहे, चांगली रक्कम सर्व योजनांची आता मिळून जाणार आहे. तर इकडे बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे पुणे. जर तुम्ही पुणे या ठिकाणी राहत असाल तर चांगली खुशखबर असून आता पुणे या ठिकाणी देखील चांगली रक्कम वाटप होत आहे. आता 3000 रुपयांचा देखील हप्ता काही ठिकाणी पुणे या ठिकाणी वाटप होणार आहे. मात्र तुम्हाला जास्त 1500 रुपयांपेक्षा अधिक जास्त रकमेचा हप्ता जर मिळवायचा असेल तर छोटंसं काम करायचं आहे, ते पुढे आपण सांगणारच आहोत. तर आता पुणे जिल्ह्यातील DBT प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांनी आता मोठा निर्णय घेतलेला असून DBT प्रक्रियेला आता सुरुवात केलेली आहे. आता हे सर्व काही जी पैसे असतील हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला देण्यात येणार असून ही सर्वची सर्व रक्कम आता वाटप केली जाणार आहे. ही सर्व रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून वर्ग केले जाणार असून हे पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. आता याच पुणे जिल्ह्यातील सर्व महिलांना चांगला दिलासा मिळणार आहे. DBT प्रक्रिया सरकारने आता सुरू केलेली असून ही सर्व रक्कम आता वाटप करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून आता पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये जे आहे ते चांगली खुशखबर मिळणार आहे. काहींना आता चांगली रक्कम पहिल्या यादीत नाव आलं तर देखील सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तर अजून आपण जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत. पुढे अजून जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. त्यापूर्वी आता मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी बँक खात्यात येण्यासाठी काय करायचे ते देखील आपण पाहूयात.
तर इकडे बघू शकता, आपण सांगितलं होतं की सर्वात महत्त्वाची बातमी एक पाहायची आहे आपल्याला, ती म्हणजे मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी येण्यासाठी काय करायचे, त्यानंतर मे महिन्याच्या हप्त्यासोबत लगेच गॅस सिलेंडरचा हप्ता कसा मिळवायचा, 830 रुपयांचा हप्ता सरकार आता वाटप करणार आहे, ते देखील 100% मिळणार आहे, अट नाहीये काही नाही. आता सर्व बहिणींना हे पैसे मिळून जाणार आहेत. तर हे गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचे हे देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की मे महिन्याच्या हप्त्यात पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणते काम करावे लागेल जेणेकरून जास्त रक्कम आपल्याला मिळेल, हे पण आता तुम्हाला राहिलेल्या फक्त 2 मिनिटाच्या व्हिडिओत आता सांगत आहे. आता इथून पुढे 2 मिनिटं व्हिडिओ बघा. तसेच सरकार 40,000 रुपये आता वाटप करत आहे. हे 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी कोणतं काम करायचं आहे, यासाठी तर खूप छोटंसं काम करायचं आहे. तुम्ही म्हणाल एवढं छोटं काम, कारण एवढ्या छोट्या कामामध्ये तुमचं 3 ते 4 योजनांचं काम होऊन जाणार आहे. तुम्हाला तिन्ही 4 योजनांचे पैसे हे तुम्हाला 100% मिळणार आहेत, कारण की लाडक्या बहिणीसाठी या योजना सुरू केलेल्या आहेत. मात्र ह्या योजना जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, तुम्हाला आतापर्यंत ह्या योजना माहीतच नसतील. मात्र सरकारने काही मिनिटांपूर्वी तसेच 2 ते 3 दिवसापूर्वी या योजनांचे आता निर्णय घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की आता सरकारने 2 मोठ्या नवीन घोषणा केलेल्या आहेत, यामध्ये काही बहिणींना चांगली रक्कम देखील आता वाटप होणार आहे. तर चला पाहूयात आता महत्त्वाची बातमी. तर इकडे बघा, आता आपल्याला जिल्ह्यांची यादी तर पाहायचीच आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सर्वात आधी होत आहे. त्यानंतर मे महिन्याचा हप्ता आता सर्वात आधी बँक खात्यात येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. खूपच छोटंसं काम आहे. त्यासाठी सर्वात आधी आधार कार्ड व मोबाईल नंबर हे लिंक आहे का नाही एकदा चेक करा. जर आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला हे काय करायचं आहे, लिंक करून घ्यायचं आहे. एवढं जर तुम्ही लिंक करून घेतला तर तुमचं पहिलं काम झालं म्हणून समजा, तुम्हाला चांगली रक्कम ही सरकारकडून मिळून जाईल. एवढं काम तुम्हाला करायचं आहे. अजून दुसरं कोणतं काम आहे ते सांगणार आहे. आधार कार्ड मोबाईल नंबर जर लिंक केलं तरच हप्ता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून आता वर्ग केला जाणार आहे. कारण की आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता अशी माहिती त्यांनी सांगितलं आहे की ज्यांचा आधार कार्ड मोबाईल नंबर हे लिंक असेल त्यांच्याच बँक खात्यात सर्वात आधी आम्ही मे महिन्याचा हप्ता आम्ही देत आहोत, अशी त्यांनी डायरेक्ट अधिकृत अशी घोषणा केलेली आहे. त्यामुळे आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक करा, सर्वात आधी मे महिन्याचा हप्ता येईल. आता कोणत्याही क्षणी मे महिन्याच्या हप्त्याचे मेसेज येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला असा मेसेज येईल त्यामध्ये की क्रेडिट your account किती रुपये, 1500 रुपये काहींना देतील. त्यानंतर पहिल्या यादीत जर नाव आलं तर 3000 रुपयांची रक्कम मिळेल. क्रेडिट your account 3000 रुपये अशी माहिती देखील येईल. ही रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग करण्यात येईल. त्यामुळे तुम्हाला एक चांगला मोठा दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाचा निर्णय आता राज्य सरकारने तुमच्यासाठी लाडक्या बहिणीसाठी घेतलेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाकांक्षी निर्णय आता राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. तर यामध्ये बघू शकता, आता असे मेसेज जर तुम्हाला आले तर लगेच बँकेकडे जायचं आहे व पैसे काढून तुम्ही आणू शकता. तुम्हाला कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाही. तर आता आपण लगेच जिल्ह्यांची नावे सांगत आहोत, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या वेळेस आता हप्ता लाडकी बहीण योजनेचा वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे आता लगेच पाहायला मिळणार आहेत. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तेवढा शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर यामध्ये इकडे बघू शकता, आता आपण पाहणार आहोत की मे महिन्याच्या हप्त्यासोबत लगेच गॅस सिलेंडरच्या हप्त्याची रक्कम कशी मिळवायची. गॅस सिलेंडरच्या हप्त्याची रक्कम ही 830 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. यामध्ये जर विचार केला तर आता गॅस सिलेंडरची रक्कम मिळवण्यासाठी जो गॅस सिलेंडर आहे तो पुरुषाच्या नावावरती असेल तर तो महिलेच्या नावावरती करून घ्या. हे काम तर तुम्हाला माहीतच असेल, आपण हे काम वेळोवेळी सर्व लाडक्या बहिणींना सांगत असतो, सूचित करत असतो की असं एवढं करून टाका, कारण की जर महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीयेत. इथे जर तुम्हाला 830 रुपये पाहिजे असेल तर तुम्हाला गॅस सिलेंडर हा महिलेच्या नावावरती करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे सेवा केंद्र असतात शहरातील असतील किंवा गावातील असतील त्या सेवा केंद्राच्या ठिकाणी जायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की आता आम्हाला गॅस सिलेंडरचे अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरायचं आहे, त्यासाठी काय काय लागेल, त्यासाठी आम्हाला जे आहे ते पूर्ण फॉर्म भरून द्या असं त्यांना म्हणायचं आहे. सर्व काय माहिती ते तुमच्याकडून थोडेफार 50 किंवा 60 रुपये घेतील, त्यामध्ये तुमचं काम पूर्ण करून देतील. 50 ते 60 रुपयामध्ये तुमचं काम हे पूर्ण होऊन जाईल, तुम्हाला चांगली रक्कम ही मिळून जाईल. तुम्हाला 830 रुपयांचा गॅस सिलेंडरचा देखील हप्ता तुमच्या बँक खात्यात आल्याचा मेसेज येईल, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर त्यानंतर चला आता आपण जिल्ह्यांची नावे पाहूयात. पण एक अर्जंट सूचना आहे ती देखील तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण इकडे बघू शकता यामध्ये महत्त्वाची माहिती आलेली असून आता मे महिन्याच्या हप्त्याच्या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं तेवढे तुम्हाला लगेच सांगून टाकतो, कारण पहिल्या यादीत नाव आलं तर जास्त रक्कम मिळेल. जेवढं होईल तेवढं आता लवकरात लवकर हे करा, पण चेक करा की आपण दुसऱ्या कोणत्या योजनाचा तर लाभ घेत नाही ना, अन्यथा तुमच्या या योजनेतून हप्ता कट होऊ शकतो. कारण जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत किंवा कमी रक्कम मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी हप्ता मिळण्याआधी तुम्हाला खूप उशीर देखील होऊ शकतो, म्हणजे सध्या स्थितीला हप्ता मिळण्यासाठी खूप उशीर होऊ शकतो. जर तुम्ही आता इतर कोणत्या योजनाचा लाभ घेत आहात का नाही ते चेक करा. छोट्या मोठ्या कोणत्या योजनाचा लाभ सुरू असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामध्ये की PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता 500 रुपयाचीच रक्कम तुमच्या बँक खात्यात ही जमा केली जाईल. अन्यथा त्या योजनेचा लाभ घेत नसाल तर पहिल्या यादीत तुमचं नाव येऊ शकतं व तुम्हाला चांगली रक्कम ही सरकारच्या माध्यमातून मिळू शकते. त्यामुळे देखील तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. तसेच इकडे बघा, सरकार 40,000 रुपये वाटप करत आहे. यामध्ये 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा त्यासाठी काय करायचे ते सांगतो. कारण इकडे बघा, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, यांच्या हातामध्ये एक मोबाईल आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आता त्यांनी एक मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. त्यांनी आता सांगितलेलं आहे की आता मेसेज देखील येत आहेत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता 40,000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. यासाठी जेवढं पात्रता लागते तेवढी तुम्हाला बँकेत गेल्यानंतर सर्व काही सविस्तर समजून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे बँकेकडून बहिणींना आता 40,000 रुपयांचं कर्ज घ्यायचं आहे. 40,000 रुपयांचं कर्ज घेतल्यानंतर हे बहिणींनो तुम्हाला आता स्वतःहून पैसे देण्याची कर्ज फेडण्यासाठी गरज नाहीये, कारण सरकारच लाडकी बहीण योजनेचा हप्ता जे आहे ती बँकांकडे देणार. म्हणजे जे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार, हे पैसे आता सरकारकडून बँकाकडे जाणार. हे पैसे तुमचे हळूहळू जे आहे तिकडून फिटत जाणार, म्हणजे कमी होत जाणार. तुम्ही इकडे 40,000 रुपये घेतले तर तुमच्या घरून देण्याची गरज नाही आहे. सरकार जे आहे ते डायरेक्ट लाडकी बहीण योजनेचाच हप्ता इकडे ट्रान्सफर बँकांना देणार आहे. बँकांना देण्यानंतर हे 40,000 रुपये तुमची तुम्हालाच राहणार आहेत. त्यामुळे हे 40,000 रुपयांचा देखील तुम्ही फायदा नक्कीच घेऊ शकता. तर लाडक्या बहिणींनो, आता अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.